सन्मान्य व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सळसळत्या रक्ताच्या देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपला भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आज साजरा करण्यासाठी आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि अखेर 150 वर्षाच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपण मुक्त होऊन भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1947 होय. म्हणूनच तर हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. आपल्या भारत देशात विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. आपल्या भारत देशात विविधतेत एकता आहे, हे आपल्या भारत देशाचे अनोखे वैशिष्ट्य समजावे लागेल. म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है. निष्फल पवन प्रेम पुराना भारत देश हमारा है, निष्फल पवन प्रेम पुराना भारत देश हमारा है, भारत देश हमारा है. मित्रांनो, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या भारत देशाने विविध क्षेत्रात प्रगती केली आहे, जसे विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण, वाहतूक यासारख्या अनेक क्षेत्रात आपल्या भारत देशाने नेत्रदीपक प्रगती केली आहे. त्याचबरोबर अनेक समस्या देखील आपल्या भारत देशाला भेडसावत आहेत. भ्रष्टाचार, अत्याचार, अन्याय, व्यसनाधीनता यासारख्या अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणीवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले आहे आणि हेच जर स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपल्याला या सर्व समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजेत. मगच आपला भारत देश सुजलाम आणि सुफलाम बनेल. म्हणून मला म्हणावेसे वाटते, आपण स्वातंत्र्य आहोत. अन्याय, अत्याचार सहन करून घेऊ नका. त्या विरोधात वेळोवेळी आवाज उठवा. आपण जर गप बसून राहिलो तर पुढे कोण राज्य करेल काय कळणारच नाही. आपल्यातील ज्ञानाची ज्योत कायम पेटती राहू दे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारांनी आपले बलिदान दिले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता मी एवढेच बोलेन, रंग बलिदानाचे त्या तिरंग्यात पहावे, रंग बलिदानाचे त्या तिरंग्यात पहावे, उत्सव देश प्रेमाचा अंगी संचारावे, उत्सव देश प्रेमाचा अंगी संचारावे. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. धन्यवाद. बोला भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.